अरे आवाज कोणाचा? शिवसेनेचा. गेली पन्नास वर्ष मुंबईत ही घोषणा घुमते. मुंबई मराठी माणसाचीच असं म्हणत बाळासाहेब ठाकरेंनी मराठी अस्मितेचा आवाज बुलंद केला. काँग्रेसला पर्याय शोधत असलेल्या मुंबईतल्या मराठी माणसाला हक्काचा पक्ष मिळाला. गर्व से कहो हम हिंदू हैचा नारा बाळासाहेबांनी याच मुंबईतून दिला. मराठी अस्मितेचा मुद्दा हिंदुत्वावर शिफ्ट झाला आणि शिवसेनेचा भगवा आणखी जोरात फडकायला लागला. थोडक्यात शिवसेना घडली, वाढली ती मुंबईत. पण गेल्या काही वर्षात शिवसेनेच्या बळावर मुंबईत स्पेस घेणाऱ्या भाजपनं इथं आपलं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं. त्यामुळं काँग्रेसला हळूहळू हद्दपार करत शिवसेना आणि भाजप मुंबईत टिकून राहिले. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबईत आवाज कोणत्या शिवसेनेचा हा प्रश्न उभा राहिला. भाजपसमोर सध्या परफॉर्मन्स कायम ठेवण्याचं आव्हान आहे, तर काँग्रेस मुंबईत कमबॅक करण्याच्या प्रयत्नात आहे. पण इथला खरा सामना Shinde विरुद्ध Thackeray आहे. मुंबईतल्या छत्तीस जागांवर नेमकं काय घडतंय, इथे आवाज कोणाचा आहे, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. मुंबईच्या छत्तीस पैकी अकरा जागांवर Shinde विरुद्ध Thackeray असा सामना आहे. पहिली जागा विक्रोळीची. ठाकरेंचे sunil Raut विरुद्ध शिंदेंच्या Suvarna Karanje असा इथे सामना. संजय आणि सुनील या राऊत बंधूंची इथे ताकद, त्यामुळं विक्रोळीत राऊतच असं चित्र. आता शिंदेंनी आक्रमक असलेल्या करंजेंना उमेदवारी दिली असली तरी ही जागा फारशी रेसमध्ये नसल्याची चर्चा आहे. पुढची जागा आहे भांडूप पश्चिम. ठाकरेंचे रमेश कोरगावकर विरुद्ध शिंदेंचे अशोक पाटील अशी लढत. विक्रोळीच्या शेजारचा मतदारसंघ, त्यामुळं इथेही राऊतांचा होल्ड. पण आमदार कोरगावकरांच्या कामांबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे. तर पाटील यांचा वैयक्तिक संपर्क, शिंदेंचा फोर्स, भाजपच्या उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारांची साथ निर्णायक ठरू शकते. त्यात मनसेचे उमेदवार रिंगणात असल्यानं या मराठी बहुल मतदारसंघात मतांचं विभाजन ठाकरेंचं टेन्शन वाढवणार. त्यामुळं इथं शिंदेंचे अशोक पाटील वातावरण फिरवू शकतात. आता बोलू कुर्ल्याबद्दल. शिंदेंचे मंगेश कुडाळकर विरुद्ध ठाकरेंच्या प्रवीणा मोराजकर असा सामना. विकास कामं आणि दोन टर्मच्या आमदारकीमुळं असलेला जनसंपर्क या गोष्टी इथे कुडाळकरांना प्लसमध्ये घेऊन जातात. तर ठाकरेंनी मोराजकरांना उमेदवारी दिल्यामुळं त्यांना पक्षांतर्गत नाराजीचा सामना करावा लागतोय. एस सी राखीव असलेल्या या मतदारसंघात मुस्लिम मतही निर्णायक ठरतात. शिवाय इथे धारावी पुनर्विकासाचा मुद्दाही चर्चेत आहे. पण सामना कुडाळकरांच्या बाजूनं वन साईड असल्याचं चित्र आहे. यानंतर बोलू चेंबूरबद्दल. ठाकरेंचे प्रकाश फातर्पेकर विरुद्ध शिंदेंचे तुकाराम काटे असा इथला सामना. फातर्पेकरांबद्दल लोकांमध्ये नाराजीचा सूर आहे, तर शिवसेनेच्या नगरसेवकांची साथ काटेंना मिळताना दिसते. तसंच दलित मतं निर्णायक ठरत असलेल्या या मतदारसंघात राहुल शेवाळे यांची चांगली ताकद आहे, त्यामुळं काटेंना त्याचा फायदा होऊ शकतो. पण मुस्लिम मतं कोणाच्या बाजूने राहणार हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं इथं फाईट आहे.
आता येऊ पश्चिम उपनगरात. पहिली जागा येते ती magathane. शिंदेचे प्रकाश सुर्वे विरुद्ध ठाकरेंचे उदेश पाटेकर अशी फाईट. इथे सुर्वेंचं पारडं जड, तर मराठी बहुल असलेल्या मतदारसंघात मनसेचाही उमेदवार असल्यानं मतांचं विभाजन होणार आहे. त्यात पाटेकरांचा जनसंपर्क मर्यादित असल्यामुळं दोन टर्म आमदार असलेले सुर्वे प्लसमध्ये असल्याचं चित्र दिसून येत आहे. पुढची जागा आहे दिंडोशीची. ठाकरेंचे सुनील प्रभू विरुद्ध शिंदेचे संजय निरुपम असा इथला सामना. या मतदारसंघात मराठी आणि उत्तर भारतीय मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यामुळे मतांच्या विभाजनाचा धोका आहे. पण प्रभू यांचा जनसंपर्क आणि ठाकरेंशी एकनिष्ठ असलेल्या शिवसैनिकांची त्यांना साथ मिळणार असल्यानं इथे प्रभूंच्या बाजूनं वातावरण असल्याची चर्चा आहे. आता बोलू जोगेश्वरी पूर्वबद्दल. ठाकरेंचे बाळा नर विरुद्ध शिंदेच्या मनीषा वायकर असा सामना इथे रंगतोय. इथे रवींद्र वायकरांचा होल्ड असला तरी लोकसभेत त्यांना मोठं लीड घेता आलं नाही. गद्दार विरुद्ध निष्ठावंत हा फॅक्टर इथे मोठा आहे. त्यात बाळा नर यांचा इथे दांडगा जनसंपर्क असल्यानं इथं फाईट घासून आहे. अंधेरी पूर्वचं सांगायचं तर ठाकरेंच्या ऋतुजा लटके विरुद्ध शिंदेचे मुरजी पटेल अशी लढत आहे. मुरजी पटेल यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे, तर लटके यांच्याबद्दल सहानुभूती आहे. त्यामुळं इथं लढाई नेक टू नेक आहे. आता क्लायमॅक्सच्या तीन जागा मुंबई शहरातल्या. पहिली जागा भायखळ्याची. शिंदेच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरेंचे मनोज जामसुतकर सामन्यात यावेळी जाधव यांच्यासाठी वाट खडतर असल्याचं सांगितलं जातं. काँग्रेसनं इथं बंडखोरी थांबवल्यामुळं मुस्लिम मतं जामसुतकरांना मिळू शकतात, त्यामुळे यामिनी जाधव यांच्यासाठी टेन्शन आहे. पुढची जागा वरळीची. ठाकरेंचे चिरंजीव आदित्य ठाकरे विरुद्ध शिंदेचे मिलिंद देवरा विरुद्ध मनसेचे संदीप देशपांडे अशी इथे लढत आहे. इथे कोळीवाड्यासारख्या काही भागात आदित्य ठाकरेंबद्दल नाराजी आहे, तर मिलिंद देवरांची भिस्त गुजराती मतांवर जास्त आहे. मनसेचे देशपांडे रिंगणात असल्यानं मतांचं विभाजन होणार आहे. त्यामुळे लढत घासून असली तरी ठाकरेंना मानणारा वर्ग आदित्य ठाकरेंसाठी जमेची बाजू आहे, पण जागा नेक टू नेकच आहे. यानंतर येते ती वरळीच्या शेजारची माहीमची जागा. राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे विरुद्ध शिंदेचे सदा सरवणकर आणि ठाकरेंचे महेश सावंत असा इथे तिरंगी सामना आहे. हाय व्होल्टेज असलेल्या या जागेवर सरवणकरांबद्दल नाराजीची चर्चा असली तरी त्यांचा ग्राउंडवरचा होल्ड पक्का आहे. महेश सावंत हे सुद्धा जुने कार्यकर्ते, त्यामुळे ठाकरेंचं केडर पूर्ण ताकद लावून मागे आहे. त्यामुळं या लढाईत अमित ठाकरे किती मतं घेणार, किंग होणार की किंग मेकर ठरणार हे महत्वाचं आहे. त्यामुळं इथं फाईट आहे, अगदी घासून आहे. या अकरा जागांवरचं चित्र हे बऱ्यापैकी काठावर, दोन्ही बाजूंनी काही जागा एकतर्फी पण आखडी महत्वाची. आता बोलूया ठाकरे विरुद्ध भाजप असा सामना होत असलेल्या आठ जागांबद्दल. पहिली जागा बोरिवलीची. भाजपचे संजय उपाध्याय विरुद्ध ठाकरेंचे संजय भोसले असा सामना.
भाजपचा गड आणि गुजराती मारवाडी समाजाच्या मतदारांची संख्या यामुळं इथं भाजपचं वारं असल्याचं चित्र आहे. शेजारच्या दहिसरबद्दल बोलायचं तर भाजपच्या मनीषा चौधरी यांच्यासाठी हा मतदारसंघ सेफ असल्याची चर्चा होती. पण अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर असलेली सहानुभूती आणि शिवसैनिकांची साथ यावर विनोद घोसाळकर टफ देऊ शकतात, पण फार टफ न होण्याची चर्चा आहे. पुढची जागा घाटकोपर पश्चिम. भाजपचे राम कदम विरुद्ध ठाकरेंचे संजय भालेराव असा इथे सामना आहे. इथे कदमांविरोधात अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर मोठा आहे. त्यात मविआची चांगली ताकद भालेरावांना मिळते. तसंच मनसेचा उमेदवारही रिंगणात असल्यानं इथे फाईट आहे आणि राम कदमांना धक्का बसण्याची शक्यताही. यानंतरची जागा गोरेगावची. हा भाजपचा बालेकिल्ला, त्यात इथं विद्या ठाकूर यांचा चांगला होल्ड, पण ठाकरेंच्या समीर देसाईंचा इथे दांडगा जनसंपर्क असल्यानं त्यांनीही ताकद लावली आहे. पण भाजपचा पारंपरिक मतदार आणि मविआतील इतर पक्षांचा कमी प्रभाव यामुळं भाजपच्या बाजूनं वातावरण असल्याचं चित्र आहे. वर्सोव्यात भाजपच्या भारती लव्हेकर विरुद्ध ठाकरेंचे हारून खान मैदानात आहेत. इथे लव्हेकर यांच्याबद्दल पक्षांतर्गत नाराजी आहे. त्यात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षात घेऊन ठाकरेंनी मुस्लिम उमेदवार देण्याचा धाडसी डाव खेळलाय. मनसेनंही उमेदवार दिल्यामुळं मराठी मतांचं विभाजन झालं आणि एकगठ्ठा मुस्लिम मतं हारून खान यांना मिळाली तर हारून खान यांना उजवा कौल मिळू शकतो. ठाकरे विरुद्ध भाजप सामन्याची पुढची जागा आहे मलबार हिलची. भाजपच्या मंगलप्रभात लोढांचं इथं एकाहाती वर्चस्व. ठाकरेंनी इथं भैरूलाल जैन यांच्या रूपात अमराठी उमेदवार दिल्यानं मराठी विरुद्ध अमराठी नरेटिव्हची हवा नसल्यानं सामना लोढांच्या बाजूनं झुकण्याचं चित्र दिसतंय. यानंतर पुढची जागा आहे ती विलेपार्लेची. भाजपचे पराग अळवणी विरुद्ध ठाकरेंचे संदीप नाईक असा इथे सामना आहे. इथे भाजप आणि अळवणींचं वर्चस्व असल्यानं ग्रीन सिग्नल अळवणींना मिळण्याची चर्चा आहे. वडाळ्यात भाजपचे कालिदास कोळंबकर विरुद्ध ठाकरेंच्या श्रद्धा जाधव या सामन्यात कोळंबकर हक्काचा गड, भाजपचा पाठिंबा यामुळं सामना झुकवू शकतात. ठाकरे गटाला ताकद लावूनही जागा म्हणावी अशी रेसमध्ये आणता आलेली नाहीये. थोडक्यात भाजप विरुद्ध ठाकरे फाईटमध्ये भाजप स्ट्रॉंग जाईल असं चित्र आहे. पण ग्राउंडवर ठाकरेंचा स्विंग बसला तरच भाजपच्या अडचणी वाढू शकतात. आता बोलू काँग्रेस विरुद्ध भाजप या आठ जागांबद्दल. पहिली जागा मुलुंडची. भाजपचा बालेकिल्ला आणि गुजराती मतदारांची भक्कम साथ यामुळे भाजपचे मिहीर कोटेचा प्लसमध्ये जाताना दिसत आहेत. जर काँग्रेसनं मराठी उमेदवार दिला असता तर मराठी विरुद्ध गुजराती फाईट होऊन चुरस वाढली असती. पण काँग्रेसने राकेश शेट्टींना उमेदवारी दिल्यानं सामना भाजपच्या बाजूने झुकल्याचं चित्र आहे. पुढची जागा आहे वांद्रे पश्चिम. भाजपचे आशिष शेलार विरुद्ध काँग्रेसचे आसिफ झकारिया असा सामना आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघात मुस्लिम उमेदवार दिल्यानं इथं झकारिया शेलारांसमोर आव्हान उभं करू शकतात. पण गरीब ते श्रीमंत असा सगळ्यांशीच मतदारसंघात असलेला कनेक्ट आणि झिशान सिद्दीकी यांची साथ यामुळं शेलारांना ग्रीन सिग्नल मिळू शकायची चर्चा आहे.
पुढची जागा सायन कोळीवाडा. इथे भाजपचे तमिळ सेल्वन विरुद्ध काँग्रेसचे गणेश यादव असा चुरशीचा सामना आहे. इथे बहुसंख्य असलेल्या दक्षिण भारतीय मतदारांवर सेल्वन यांची पकड आहे. त्यात काँग्रेसमधून आलेल्या रवी राजांचीही इथे बेरीज बसली आहे. पण सेल्वन यांच्या विरोधात असलेल्या नाराजीमुळं सामना घासून होऊ शकतो. पुढची जागा मालाड पश्चिम. हा काँग्रेसचा आणि अस्लम शेख यांचा गड. मुस्लिम मतदारांमुळं शेख यांचं पारडं जड. आशिष शेलारांचे बंधू विनोद शेलार यांना उमेदवारी देऊन भाजपनं ही सीट रेसमध्ये आणली असली तरी जनसंपर्क आणि मुस्लिम मतांच्या जोरावर शेख कौल फिरवू शकतात. कांदिवली पूर्वेत भाजपच्या अतुल भातखळकरांचा होल्ड असला तरी काँग्रेसच्या कालू बुधेलिया यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभं केलंय. बुधेलिया यांना उत्तर भारतीय मतदारांची चांगली साथ मिळू शकते, पण मराठी आणि गुजराती मतांची साथ आणि दांडगा जनसंपर्क यामुळं भातखळकरांनाही जागा रेसमध्ये ठेवता आली आहे. यानंतरची जागा चारकोपची. भाजपचे योगेश सागर विरुद्ध काँग्रेसचे यशवंत सिंग असा इथे सामना आहे. सिंग यांनी उत्तर भारतीय मतांना साथ घालण्याचा प्रयत्न केलाय, पण मराठी आणि गुजराती मतदार यामुळं योगेश सागर प्लसमध्ये जाऊ शकतात. पण इथं मोठ्या नेत्यांची ताकद महत्वाची, त्यामुळं जागा नेक टू नेक आहे. अंधेरी पश्चिममध्ये भाजपचे अमित साटम विरुद्ध काँग्रेसचे अशोक जाधव अशी लढाई आहे. इथला उच्चभ्रू वस्तीतला मतदार हा भाजपकडे वळतो, तर मुस्लिम मतदारही मोठ्या प्रमाणावर आहे. मुस्लिम उमेदवाराची मागणी होत असताना काँग्रेसनं जाधव यांना उमेदवारी दिल्यानं मुस्लिम समाज नाराज असल्याची चर्चा आहे. पण तरीही मुस्लिम मतं निर्णायक ठरू शकतात, त्यामुळं ही जागा सुद्धा घासून आहे. काँग्रेस विरुद्ध भाजप सामन्याची शेवटची जागा आहे कुलाब्याची. इथे भाजपचे राहुल नार्वेकर विरुद्ध काँग्रेसचे हिरा देवासी असा सामना आहे. नार्वेकरांच्या विरोधात ठाकरे गटानं सगळी ताकद लावली आहे, तर देवासी यांनीही आपला कनेक्ट वाढवलाय. नार्वेकरांची भिस्त उच्चभ्रू मतदारांवर आहे, त्यामुळं इथे सामना नेक टू नेक आहे. आता मुंबईत भाजप विरुद्ध शरद पवार गट असा सामना होणारी एकमेव जागा म्हणजे घाटकोपर पूर्व. भाजपचे पराग शहा विरुद्ध पवार गटाच्या राखी जाधव अशी लढत आहे. गुजराती बहुल मतदारसंघ असल्यानं शहा यांचं वार आहे, पण प्रकाश मेहता यांच्या नाराजीचा फटका त्यांना बसू शकतो. राखी जाधव प्रचारात सक्रिय असल्या तरी पवार फॅक्टर प्रबळ नसल्यानं शहा यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं जातं. आता काँग्रेस विरुद्ध शिंदेंची सेना असा सामना मुंबईत तीन जागांवर होतोय. चांदिवली शिंदेंचे दिलीप लांडे यांचा चांगला होल्ड असला तरी इथे मुस्लिम मतदार निर्णायक ठरतात. काँग्रेसनं नसीम खान यांना उमेदवारी दिल्यानं मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण लांडेंचं टेन्शन वाढवू शकतं. धारावीत काँग्रेसच्या ज्योती गायकवाड विरुद्ध शिंदेंचे राजेश खंदारे सामना असला तरी इथे गायकवाड कुटुंबाचा होल्ड. धारावी पुनर्विकासावरून महायुतीवर असलेली नाराजी यामुळं गायकवाड यांचं पारडं जड ठरू शकतं. मुंबादेवी शिंदेंच्या शायना एनसी विरुद्ध काँग्रेसचे अमीन पटेल सामन्यात मुस्लिम मतदारांच्या साथीमुळं अमीन पटेल यांचं वातावरण असल्याचं चित्र आहे. मुंबई उपनगरातल्या अणुशक्तीनगरच्या जागेवर पवार विरुद्ध पवार असा सामना आहे.
अजित पवारांच्या सना मलिक विरुद्ध शरद पवार गटाचे फहाद अहमद हा सामना चुरशीचा आहे. मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर असल्यानं इथं तगडी फाईट होऊ शकते. नवाब मलिक यांचा फोर्स असला तरी जागा नेक टू नेक आहे. मानखुर्द शिवाजीनगरच्या जागेवर महायुतीत शिंदेचे सुरेश पाटील आणि अजित पवारांचे नवाब मलिक विरुद्ध सपाचे अबू आझमी अशी फाईट आहे. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघात मलिकांमुळं आझमींसमोर तगडं आव्हान निर्माण झालंय. त्यात सुरेश पाटील यांच्यामुळं मराठी मतांच्या विभाजनाचा फटका कोणाला बसणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. जागा घासू नये असंच सध्याचं चित्र. पुढची जागा वांद्रे पूर्व. अजित पवारांचे झिशान सिद्दीकी विरुद्ध ठाकरेंचे वरुण सरदेसाई असा इथे सामना होतोय. मातोश्रीच्या अंगणातल्या या मतदारसंघात ठाकरे गटाची चांगली ताकद आहे, पण झिशान सिद्दीकी यांना बाबा सिद्दीकींच्या हत्येमुळं मुस्लिम समाजाची मोठी सहानुभूती आहे. त्यामुळं ही जागा नेक टू नेक आहे. शिवडीत महायुतीनं उमेदवार दिला नसून मनसेच्या बाळा नांदगावकरांना पाठिंबा जाहीर केलाय, तर ठाकरेंकडून अजय चौधरी रिंगणात आहेत. महायुती प्लस मनसे अशी बेरीज असली तरी इथं चौधरी आणि ठाकरेंची शिवसेना मजबूत आहे, त्यामुळं इथली फाईट टफ आहे. तर या होत्या मुंबईतल्या छत्तीस जागा. इथं काही ठिकाणी ठाकरे जोरात, काही ठिकाणी Shinde जोरात. त्यात शिंदेंची यंत्रणा पक्की, लोकसभेचा अनुभव पक्का, त्यामुळं ठाकरेंना मैदान म्हणावं इतकं सेफ नाही. लक्ष माहीम आणि वरळीवर असलं तरी भाजप आपले गड राखणार का आणि काँग्रेस जुन्या ताकदीनं कमबॅक करणार का, इथलं लक्ष काढून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या छत्तीस जागांवर आवाज कोणाचा घुमणार, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.